नमस्कार, दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. शिंदे गटाच्या 4 जागांवर भाजप राष्ट्रवादीची नजर. दिल्लीतील बैठकीत दोन्ही पक्षांनी केला या जागांवर दावा. राज्याच्या महायुतीत भाजपाच दादा, शाह शिंदे पवारांमध्ये मध्यरात्री चर्चा, जागा वाटपासाठी खलबत. 34-10-4चा फॉर्म्युला, अजित पवार यांच्या नाराजीची कुजबूज, आठवलेंनीही मागितल्या 2 जागा. मराठा आंदोलकांनी नारायण राणेंना घेरले, काळे झेंडे दाखवून रोष व्यक्त. जरांगेंविरोधात वक्तव्य केल्याने संताप, कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतले. माझ्या हातात सत्ता द्या, भोंगे बंद करून दाखवू, राज ठाकरे मनसेचा हिंदुत्वाचा हुंकार. भारताशी आणखी 4 देशांचा मुक्त व्यापार, युरोपियन फ्री ट्रेड असोसिएशनचे सदस्य देश आज करणार स्वाक्षरी. तिकीट देता की जाऊ परत, अनेक दिग्गज घर वापसीच्या तयारीत. भाजप छोट्या मित्र पक्षांना 8 जागा सोडणार, अन्य पक्षात प्रचंड रस्सीखेच. राष्ट्रीय जनता दलमध्ये उमेदवारांसाठी मोठी संधी. छत्तीसगडच्या भाजप नेत्यांनी मागितली झेड सुरक्षेची मागणी. अरुणाचलला 18,000 कोटींची भेट. विकसित भारत विकसित ईशान्य कार्यक्रमात मोदींकडून विरोधकांवर हल्ला, हत्तीवर बसून मारला फेरफटका. काँग्रेसला 3 राज्यात मोठे धक्के. मध्य प्रदेशात सुरेश पचौरींच्या हाती कमळ, तर अरुणाचलच्या माजी मुख्यमंत्र्यांचाही राजीनामा. अरुणाचल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नबाब तुकी यांचा राजीनामा, तर उत्तराखंड मनीष खंडरी भाजपमध्ये प्रवेश. कामगारांच्या शिबिरात चेंगराचेंगरी, महिलेचा मृत्यू. सुरेश भट सभागृहातील घटना, भाजपने आयोजित केले होते शिबिर, कामगारांमध्ये प्रचंड संताप. भाजप मिशन 400 मोडवर. आंध्रात TDP जनसेनेशी युती, तर ओडिसात BJDशी हातमिळवणी हुकली. बिहारमध्ये अनेकांची घरवापसी, तर हेमब्रम यांचा पक्षाला रामराम. कमल हसन द्रमुकसोबत ओडिसात युतीची चर्चा अनिर्णित. APMCत कानडी हापूस खातोय भाव, मागणी वाढली. बदामी तोतापुरी पाठोपाठ लालबागचेही आगमन, रोज 4 ते 5 हजार पेट्यांची होती आवक. ईडीने केलेली कारवाई बेकायदेशीर, बारामती ॲग्रोचे CEO आमदार रोहित पवार यांचे स्पष्टीकरण, जप्ती राजकीय सुडापोटी. रशियासाठी मानवी तस्करीत भारतीय विद्यार्थी होते रडारवर. युक्रेन युद्धात तैनात बनावट युनिव्हर्सिटीच्या नावाने ही फसवणूक, कागदपत्रांच्या आधारे आरोपींचा होतोय शोध. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.